नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकड पोळी किंवा पीठ पोळी. ही पोळी आमरसाबरोबर खूप छान लागते आणि बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग ही पोळी कशी करायची ते आपण बघूयात. इथे मी नेहमीच्या पोळीला आपण कशी कणिक भिजवून घेतो तशी कणिक भिजवून घेतलेली आहे. कणिक भिजवून आपण थोडा वेळ तशीच ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण इकडे तांदळाची उकड काढून घेऊयात. तांदळाची उकड काढण्यासाठी मी इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. 2 चमचे साजूक तूप आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. इथे मी 2 वाट्या पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आपण जे पाणी ठेवलं होतं त्याला एकदम छान उकळी आलेली आहे. जे तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे मोजून, तर ते पीठ आता मी या उकळलेल्या पाण्यामध्ये घालणार आहे. आणि पीठ घातल्यानंतर लगेचच छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आपण मोदकाला जशी उकड काढतो अगदी सेम तशीच उकड काढायची आहे. व्यवस्थित छान हलवून घेऊन एक 5 मिनटं आपण ह्याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. हे सगळं आपण बारीक गॅस ठेवून करायचं आहे. 5 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करून झाकण ठेवून तसंच 10 मिनिटे आपल्याला ठेवायचं आहे आणि मग ही उकड आपण मळण्यासाठी घेणार आहे. इथे मी परातीमध्ये उकड काढून घेतलेली आहे. थोडा तेलाचा हात आणि थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला एकदम मऊ अशी ही उकड मळून घ्यायची आहे. खूप घट्ट झाली असेल तर थोडंसं आपण पाण्याचा हात लावून ही उकड छान मऊसूद मळून घ्यायची आहे. आपली उकड जितकी मऊ आणि छान होईल तेवढी आपली पोळी छान होते. आपल्याला अशी इतपत मऊ उकड मळून घ्यायची आहे. आता उरलेली उकड आपण झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती मऊ तशीच राहील. आता मी इथे एक कणकेचा गोळा आणि एक उकडीचा गोळा असा घेतलेला आहे. आता आपण जसं पुरण भरतो तशीच ही उकड या कणकेमध्ये भरून घ्यायची आहे.
आता मी इथे थोडी तांदळाची पिठी घेऊन ही पोळी छान लाटून घेणार आहे. आपली उकड एकदम छान मऊ झालेली आहे, त्याच्यामुळे कडेपर्यंत ही उकड छान पसरलेली आहे. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ही छान भाजून घ्यायची आहे. आपला तवा आता छान तापलेला आहे. दोन्ही बाजूनी खरपूस अशी ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तूप किंवा तेल यापैकी काहीही लावून ही पोळी आपल्याला दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. मी इथे वरनं थोडंसं तूप लावलेलं आहे दोन्ही बाजूला आणि ही पोळी छान भाजून घेतलेली आहे. ही पोळी आमरसाबरोबर खूप छान लागते. आता आपली ही पोळी छान खरपूस अशी दोन्ही बाजूंनी भाजून झालेली आहे. बघा किती मस्त झाली आहे पोळी. ज्या दिवशी तुम्ही आमरस करणार असाल त्या दिवशी ही पोळी नक्की करून बघा. आपण जेव्हा उकड काढतो तेव्हा ती मळताना त्याच्यामध्ये मिरची पेस्ट, मीठ, कोथिंबीर, जिरे यांचं वाटण घालून ही पोळी जर कणकेत भरून सेम अशीच केली तर ही पोळी छान तिखटा मिठाची होईल, ती पण खूप छान लागते. नक्की अशी पोळी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.